नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. भाऊबीज असू द्यात, राखी पौर्णिमा, रक्षाबंधन असू द्यात किंवा वाढदिवस, काहीही असू द्या, जेव्हा आपण एखाद्याचं औक्षण करतो तर औक्षण करत असताना ते कसं करायचं, कोणत्या गोष्टी अगोदर, कोणत्या नंतर, सुपारीने किती वेळा ओवाळायचं, अंगठीने किती वेळा ओवाळायचं, सरळ किती वेळा ओवाळायचं, उलटं किती वेळा ओवाळायचं, जेव्हा आपण ताम्हण ओवाळतो तर ते किती वेळा, तेल कोणतं, वात कोणती, तुपाचा दिवा का कशाचा, अगदी संपूर्ण माहिती मी तुम्हाला 3 ते 4 पिढ्यापासून जे चालत आलेलं आहे, पूर्वापार जी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीने सांगणार आहे. तसं तर बघा, लहानपणापासून आई जे करते ते तर बघितलेच आहे, पण आता माझी आजी जी आहे ती 83 किंवा 84 वर्षाची आहे. तर ती म्हणजे ती जेव्हापासून लहान होती तर तिच्या आईला करताना तिने तेच बघितलेलं आहे. आणि जेव्हा म्हणजे माझी आजी लहान होती तेव्हा तिची आजी होती तर तिच्या आजीनेच ते आईला सांगितलेलं आहे. म्हणजे 3-4 पिढ्यांपासून चालत आलेली ही पद्धत आहे. आपण याला शास्त्रोक्त पद्धत म्हणू शकतो. पण मी असं नाही म्हणत की मी जे सांगते ते बरोबर आहे आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे. प्रत्येकाच्या घरच्या आपल्या आपल्या रूढी परंपरा असतात, प्रत्येकाच्या घरच्या आपापल्या चालीरीती असतात. तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, ती सुद्धा योग्यच आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की चला तुमच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळत पाळत माझ्या व्हिडिओमधली किंवा अजून कुठे तुम्ही काही ऐकलं आणि त्याच्यातली एखादी गोष्ट तुम्हाला आवडली तर ती तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण तुमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरा सोडून तुम्ही डायरेक्ट मी सांगतेय किंवा अजून कोणी सांगत असेल किंवा तुम्ही कुठे ऐकत असाल त्या फॉलो करायच्या, म्हणजे आपल्या परंपरा सोडायच्या आणि दुसऱ्यांनी कोणी सांगितलेलं ते ऐकायचं आणि पुढे फॉलो करायचं, असं चुकूनही करू नका. ते मीही करणार आहे, कारण लग्न झाल्यानंतर आपल्या प्रत्येकाचं एक कर्तव्य असतं की आपल्या सासरच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपण फॉलो करणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे एक माहिती म्हणून तुम्ही ऐकू शकता किंवा याच्यातलं काही जर तुम्हाला एखादं पटलं तर तुमच्या परंपरेसोबत तुमच्या घराण्यात जसं करतात, तुमच्या कुटुंबात जसं करतात त्यामध्ये तुम्ही एखादी गोष्ट ॲड करू शकता. आता सगळ्यात अगोदर आता आहे रक्षाबंधन, तर आपण रक्षाबंधन विषयीच बोलूया. तर रक्षाबंधनला बहीण भावाला राखी बांधत असते. तर जेव्हा आपण राखी बांधण्यासाठी बसतो तर पूर्व पश्चिम तोंड असावं. आता इथे असं नका म्हणू की भावाचं पूर्वेकडे असावं का माझं पश्चिमेकडे असावं, पूर्व पश्चिम तुम्ही तोंड करून बसू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे पाटावर बसा किंवा तुम्ही आपली ज्या आता फायबरच्या वगैरे खुर्च्या असतात किंवा डायनिंग टेबलची चेअर वगैरे असेल त्यावर तुम्ही बसू शकता.
आता बरेच जण काय करतात, सोफ्यावर वगैरे बसतात, पण तुम्हीच विचार करा, आजकाल आपण बाजूला बसणं वगैरे या गोष्टी पाळत नाही. अगोदर कसं ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जायच्या, त्याच्यामुळे घरामध्ये शिवाशिव व्हायची नाही. आजकाल आपण काय करतो की पिरियड्स असले तरी सोफ्यावर बसतो, बेडवर बसतो, मग ही लागालाग होते. आणि मग हे आपण ओवाळणं वगैरे आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभावं म्हणून ह्या गोष्टी करत आहोत. मग सोफ्यावर वगैरे कशाला करायच्या, पण तुमच्या मनाला पटत असेल तर तुम्ही करू शकता, यामध्ये काहीही चुकीचं नाही. पण मी एक माझं मत व्यक्त केलं की सोफ्यावर सुद्धा करू नका, किंवा बऱ्याच वेळेला बसण्यासाठी आपण बेडशीट घेतो किंवा बेडवर बसून ओवाळता, तर असं करू नका. तुम्ही एखादं आसन वगैरे काहीतरी ठेवा किंवा पाट ठेवा, चेअर ठेवा, त्याच्यावर भावाला बसवा आणि तिथे ओवाळा. आणि हो, बेडशीट वगैरे सतरंजी वगैरे तुम्ही घेताय तर ती तुम्ही स्वच्छ धुतलेली वगैरे न वापरलेली बेडशीट तुम्ही बसण्यासाठी घेऊ शकता. ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतरचं दुसरं म्हणजे की जेव्हा आपण भावाला ओवाळतोय तर भावाच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी दोन्हीपैकी काहीतरी असावं, डोक्यावर काहीही नसताना ओवाळू नये. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट, जेव्हा तुम्ही भावाला ओवाळताय तर सुरुवातीला अगोदर तुमच्या कपाळाला कुंकू असायला हवं. आता आपण टिकली तर लावतोच, पण त्याबरोबर कुंकू स्वतःला आपण लावून घ्यायचं आणि त्यानंतर भावाला ओवाळायचं आहे. आणि अगोदर लावलेलं असेल तर काहीही हरकत नाही. हे म्हणजे अगदी आजी माझी पणजी काही जरी करायचं असेल ना, अगदी म्हणजे तर स्वतःला अगोदर लावून देवपूजा जरी करायची असेल आणि आपण टिकली जरी लावलेली असेल, माझी आजी आई सासूबाई ज्या आधी स्वतःला कुंकू लाव आणि मग देवपूजा वगैरे कर, असं करतात. म्हणून हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, ते तुम्हाला सांगत आहे. तर स्वतःला लावायचं आणि त्यानंतर आपण समोरच्याला ओवाळायचं आहे. आता जे आपण ताम्हण घेतो ओवाळण्यासाठी, राखी बांधण्यासाठी, तर ते ताम्हण तांब्याचं असावं किंवा पितळेचं असावं. तुमच्या चांदीचं असेल तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो स्टीलचं किंवा प्लास्टिकचं या गोष्टी घेऊ नका. हा, पण नसेलच काही तर तुम्ही एखादं स्टीलचं आपल्या घरातलं ताट घ्या, पण प्लास्टिकचं ट्रे, प्लास्टिकचं काही असं अजिबात घेऊ नका. स्टीलचं एक वेळा घेतलं तरी चालेल. त्या ताम्हणामध्ये सुरुवातीला कुंकू ठेवायचं आहे. आता मी आजकाल ना बऱ्याच ठिकाणी बघते की हळद कुंकू घेतात, पण पूर्वीपासून आमच्याकडे तरी, तुमच्याकडे हळद कुंकू दोन्ही घेत असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण आमच्याकडे फक्त कुंकू घेतलं जातं. कुंकू घ्यायचं आहे, त्यानंतर अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत. अगदी तुम्ही बघा एक थोड्याशा चिमूटभर घ्या, पण त्या अखंड घ्या, पूर्ण अक्षदा घ्या. त्यानंतर अंगठी आणि सुपारी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे सोन्याची अंगठी नसेल तर तुम्ही दुसरा एखादा कोणता दागिना घेतला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण बरेच जण काय करतात, काळ्या मण्यामध्ये ओवलेलं मंगळसूत्र घेतात, तर ते घेऊ नका, त्याच्यामध्ये काळे मणी आहेत. तुम्ही मंगळसूत्र घेणार आहात ना, मग दुसरं तुमचं काय असेल एखादा दागिना तो घ्या, पण शक्यतो अंगठी घेतली तर अतिशय उत्तम. आणि त्यानंतर थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि निरांजन घ्यायचं आहे. आता इथे प्रश्न येतो की तेलाचा आणि वातीचा कोणता. बरेच जण काय करतात माहितीये, देवासमोर जो आपण दिवा लावतो ना की त्याच्यामधून वरती अशी वात काढतो बघा, साईडला काच ठेवलेला असतो, डायरेक्ट तोच दिवा घेतात. पण असं नाही, तो दिवा आपण देवासाठी लावलेला आहे, त्या दिव्याने आपण मनुष्याला ओवाळू शकत नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट देवासमोर लावलेला दिवा ना ओवाळताना कधीच उचलून घ्यायचा नाही. कोणतंही कार्यप्रसंग असू द्या, मी बऱ्याच वेळेला सर्रास बघते की ते घेतात. आता तुम्हाला इथे बघा व्हिडिओमध्ये दिसते ना, या पद्धतीचं एखादं तांब्याचं किंवा पितळेचं निरांजन घ्यायचं. चांदीचं असेल तर अतिशय उत्तम, पण तेही नसेल तर अगदी म्हणजे स्टीलचं वगैरे निरांजन असेल तर ते घ्यायचं, पण निरांजनच घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे कोणतं तुम्ही देवासाठी तेल वापरता ते तेल तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे प्रश्न येऊ शकतो की तुपाचा दिवा आपण नाही वापरू शकत का? तर आमच्याकडे मी तुम्हाला सांगितलं पिढ्यान पिढ्या असं सांगितलं जातं की तुपाने जे आहे ते देवांना ओवाळायचं असतं आणि तेलाने मनुष्याला ओवाळायचं असतं. आपल्यामध्ये काही देवत्व नाही आणि आपण एवढे म्हणजे सत्कर्मी सुद्धा नाहीयेत, म्हणजे मी तरी नाही, तुम्ही असाल माहित नाही मला, पण मी तरी नाही की आपण एवढे आधीचे ऋषीमुनी वगैरे होते बघा, जे आपण म्हणतो की पवित्र खूप तपश्चर्या वगैरे केले, आपण तसे पण नाहीयेत. त्याच्यामुळे मनुष्याला तेलाने ओवाळायचं आणि देवाला जे आहे ते तुपाने ओवाळायचं असतं. आणि फुलवात ही तुपामध्ये असते आणि लांबकी वात ही तेलामध्ये असते. जेव्हा देवाला ओवाळायचं असतं, आरती करायची असते, तेव्हा आपण तुपाची फुलवात आणि तूप हे वापरत असतो. मग इथे आपल्याला मनुष्याला ओवाळायचं आहे, भावाला ओवाळायचं आहे, तर तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लांब वात घ्यायची, दोन वाती एकत्र करायच्या, हातावर चोळायची, ते दोन वातीची एक वात करून त्या तेलामध्ये ठेवायची आहे. या पद्धतीने एवढं साहित्य घ्यायचं आणि त्यासोबत थोडीशी साखर किंवा काहीतरी गोड पेढा वगैरे काय जे स्वीट असेल तुमच्याकडे ते घ्यायचं आहे. ओवाळताना सुरुवातीला कुंकू लावायचं आहे आणि तुमच्याकडे हळद आणि कुंकू दोन्ही तामणामध्ये ठेवण्याची पद्धत असेल तर सुरुवातीला तुम्ही हळद लावायची आणि त्याच्यानंतर कुंकू लावायचं आहे. आमच्याकडे फक्त कुंकूच घेतलं जातं, तर सुरुवातीला कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षदा डोक्यावर टाकायच्या आहेत. त्यानंतर सुपारी आणि अंगठी तुम्ही दोन्हीही एकत्र घेऊ शकता किंवा वेगवेगळं घेऊ शकता. ही जी गोष्ट आहे ना ती आपण दोन्हीही पद्धतीने करू शकतो. मी तुम्हाला दोन्ही ह्यानी सांगते, सुरुवातीला एकत्र घेऊन सांगते. आता सुपारी आणि अंगठी जी आहे ती एकत्र घ्यायची. सुरुवातीला भावाच्या म्हणजे आपल्या डावीकडून जसं घड्याळ फिरतं ना तसं गोल भावाच्या डोक्यावरून ती ओवाळायची आहे आणि समोर ताम्हणाला चिटकवायची आहे, म्हणजे ताम्हणाचा जी काठ असतो त्याला लावायची आहे. आणि बऱ्याच वेळेला जी आपली ज्योत असते, दिव्याची तर तिथपर्यंत सुद्धा नेली जाते आणि परत आपल्याला ती उलटी फिरवायची आहे. अगोदर आपण घड्याळ जसं फिरतं तसं फिरवली, दुसऱ्या वेळ आपण ताम्हणाला लावलं, त्यानंतर आपल्याला परत उजवीकडून डावीकडे घड्याळ कसं उलटं फिरतं तसं फिरवायचं, परत ताम्हणाला लावायची आणि परत उजवीकडून डावीकडे घड्याळ जसं फिरतं तसं. म्हणजे मी तुम्हाला सांगते, पहिल्यांदा हे जेव्हा आपण फिरवतोय तेव्हा भावाच्या डोक्यावरून गोल आपण आपल्या डाव्या खांद्याकडून उजवीकडे, परत आपल्या उजव्या हाताकडून डावीकडे, परत तिसऱ्या वेळा आपल्या डाव्या खांद्याकडून उजवीकडे, असं भावाच्या डोक्यावर हे तीनदा फिरवायचं आहे गोल या पद्धतीने. आता वेगवेगळं फिरवायचं असेल तर सुरुवातीला तुम्ही अंगठी घ्या किंवा सुपारी घ्या, त्याने सेम या पद्धतीने फिरवा, ते तामणामध्ये ठेवा, परत सुपारी घ्या, सेम या पद्धतीने फिरवा, तामणामध्ये ठेवा. हे झालं. त्यानंतर जो कापूस आहे तो आपल्याला भावाच्या डोक्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर जे काही गोड साखर किंवा स्वीट पदार्थ असेल तो भावाला खाऊ घालायचा आहे आणि ताम्हण जे आहे त्यानंतर दोन्ही हातामध्ये धरून भावाला 3 वेळा ओवाळायचा आहे. आणि ती जी ज्योतीचा जो प्रकाश आहे, दिव्याचा जो प्रकाश आहे तो एकदम जवळ पण नाही की भावाला पोळेल, त्याची हाळ लागेल असं नाही, पण त्याचा जो प्रकाश आहे तो भावाच्या चेहऱ्यावर पडावा या पद्धतीने 3 वेळेला हळूवारपणे जसं घड्याळ फिरतं त्या पद्धतीने फिरवायचं आहे. आणि त्यानंतर ताम्हण जे आहे ते तुम्ही टेबल वगैरे जिथे कुठे ठेवत असाल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुमचा भाऊ जर मोठा असेल, तुमच्यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही त्याच्या पाया पडायचं आहे आणि तुमचा भाऊ जर तुमच्यापेक्षा लहान असेल तर तुमच्या भावाने तुमच्या पाया पडायचं आहे. आमच्याकडे असं आहे की लहान्यांनी मोठ्याच्या पाया पडायचं, मोठ्यांनी लहान्याच्या पाया पडायचं नाही, असं आमच्याकडे म्हणजे पिढ्यान पिढ्या एक आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता या ताम्हणामध्ये आपण जी सुपारी घेतली, कुंकू हे मांगल्याचं प्रतीक आहे. सुपारी जी घेतली आहे तर आपल्या भावाला सुपारीसारखा टणक तो राहावा, तसं त्याचं शरीर राहावं, त्याचं आरोग्य आयुष्यभर उत्तम राहावं, हा त्याचा अर्थ होतो. सोन्याचं एखादी अंगठी किंवा एखादी वस्तू म्हणजे सोनं जसं उजळलेलं असतं त्या पद्धतीने त्याचं संपूर्ण आयुष्य उजळलेलं, आपण म्हणतो ना की ब्राईट फ्युचर असावं, उज्ज्वल भविष्य असावं, तर त्याचं संपूर्ण आयुष्य उजळलेलं असावं, अंधकार त्याच्या आयुष्यामध्ये नसू नये. अक्षदा म्हणजे अक्षत म्हणजे अक्षय, अखंड, त्याला अखंड आयुष्य लाभावं. त्याच्यानंतर कापूस आपण डोक्यावर ठेवतोय म्हणजे कापूस जसा पांढरा आहे तसे तुझे केस पांढरे होईपर्यंत एवढं आयुष्य तुला लाभू दे. आणि त्यानंतर आपल्याला ओवाळायचं आहे. तर या पद्धतीने त्या वस्तूंचं महत्त्व आहे आणि जी ओवाळण्याची पद्धत आहे ती अशा पद्धतीने आहे. मी माझ्याकडची किंवा जी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे ती तुम्हाला सांगितली. बाकी तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही ओवाळलं तरीही चालेल. काही यातल्या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील त्या घ्या, काही गोष्टी पटल्या नसतील त्या सोडून द्या. बाकी श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.